घर आमच्या हक्काचं, घर आमच्या
शीला विहार कॉलनीमध्ये भीमनगर नावाची वसाहत आहे. या वसाहतीचं बोगस, बेकायदेशीर आणि नागरिकांची
हक्काचं, घर आमच्या हक्काचं.
त्या झोपडपट्टीच्या SRAच्या संदर्भामध्ये प्रस्ताव दाखल करत असताना खोटी डॉक्युमेंट दाखल केली गेली, त्यात गुन्हा दाखल झाला, बिल्डरला अटक झाली, जामीन झाला.
घर आमच्या हक्काचं, सातबारा आमच्या हक्काचा.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची आमची आता काही वेळात भेट होणार आहे आणि त्यामध्ये आम्ही त्यांच्याकडे SRAचे प्रोजेक्ट जो आहे भीमनगरचा.
नमस्कार, आज आपण मुंबई शहरातील Azad miadan या ठिकाणी आलो आहोत. याच ठिकाणी पुण्यातील कोथरूड येथे असलेले भीमनगर झोपडपट्टीय वासियांचे काही SRA स्कीमबद्दल प्रमुख मागण्या होत्या, त्यासाठी त्यांनी आज मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर रिपब्लिकन युवा मोर्चाचे अध्यक्ष राहुलजी डंबाळे आपल्या बरोबर आहेत. जाणून घेऊया नेमकं काय होता प्रकार आणि त्यांच्याकडून माहिती घेऊया.
कोथरूड पुण्यामधलं एक अतिशय पॉश एरिया आहे. त्या ठिकाणी असणाऱ्या एरंडवणे भागामधल्या शीला विहार कॉलनीमध्ये भीमनगर नावाची वसाहत आहे. या वसाहतीचं बोगस, बेकायदेशीर आणि नागरिकांची फसवणूक करून पुनर्वसन करण्याचा घाट बिल्डरनी घातलेला आहे. या विरोधामध्ये स्थानिक कार्यकर्ते, नेते जावेदभाई शेख, देवीदास होवाळ आणि सर्व लोक हे गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी लढा देत आहेत. झोपडपट्टी धारकांची फसवणूक करून बिल्डरला आर्थिक फायदा मिळवण्यासाठी भ्रष्ट प्रशासनाची अलायन्स काय असते ते आम्ही या निमित्तानं पाहतोय. त्या झोपडपट्टीच्या SRAच्या संदर्भामध्ये प्रस्ताव दाखल करत असताना खोटी डॉक्युमेंट दाखल केली गेली, त्यात गुन्हा दाखल झाला, बिल्डरला अटक झाली, जामीन झाला, तरी सुद्धा तो प्रस्ताव रद्द न करता पुढे पुढे घेऊन गेला. हा प्रस्ताव तातडीने रद्द व्हावा या प्रमुख मागणीसाठी आम्ही रिपब्लिकन युवा मोर्चाच्या वतीनं सर्व झोपडपट्टी धारक या ठिकाणी आंदोलनाला आलो होतो. आज आमचं आंदोलन झाले. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची आमची आता काही वेळात भेट होणार आहे आणि त्यामध्ये आम्ही त्यांच्याकडे SRAचे प्रोजेक्ट जो आहे भीमनगरचा तो रद्द करण्याची आम्ही प्रामुख्याने मागणी करतोय आणि ती मागणी जर त्यांनी पूर्ण केली नाही तर आगामी कालावधीमध्ये आणखीन यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही करण्याच्या तयारीत आहोत. यापूर्वी आम्ही मंत्र्यांच्या घरावर आंदोलन देखील केलं होतं आणि आता इथपर्यंत आंदोलनापर्यंत आम्हाला यावं लागतं, ही अत्यंत वाईट बाब आहे आणि त्यासाठी आम्ही आंदोलनाला आज आझाद मैदानात आलो होतो.
याचबरोबर आपल्याला आपल्या बरोबर याच मोर्चामध्ये सहभाग झालेले आणि ज्यांच्या संयोजनामध्ये हा मोर्चा संपन्न झाला आहे, जावेद शेख हे आपल्याबरोबर जाणून घेऊयात नेमकं काय प्रकार होता.
आमची वस्ती ना 60 वर्षापासून इथं आहे आणि तिथं बिल्डर आम्हाला म्हणतोय तुम्ही इथून निघून जावा, तर आमचा त्याच्या सातबारा आहे त्या वस्तीचा आणि आम्हाला तिथंच पुनर्वसन हवं आहे, त्यासाठी आम्ही हा प्रयत्न चालू आहे आणि राहुलभाई डंबाले आमच्या बरोबर आम्हाला मदत करतात, तर त्या हिशोबाने आम्ही तिथं वस्ती तिथंच पाहिजे आम्हाला, हेच माझं म्हणणं आहे. मी जावेद शेख.
आताच आपण ज्या पद्धतीने बिल्डराकडून जास्त प्रमाणात नाहक त्रास रहिवाशांना मिळत असल्याचे त्यांच्याकडून सांगण्यात आलेले आहेत.
पुण्यामध्ये SRAच्या स्कीम भरपूर सुरू आहेत आणि SRAच्या बिल्डरांकडून नागरिकांना नाहक त्रास दिला जातोय. यावरती पोलिसांचा मात्र कुठलाही अंकुश राहिलेला नसल्याचं दिसून येत आहे. Muzammil Shaikh, Mumbai, Times of Maharashtra.
घर आमच्या हक्काचं, घर आमच्या हक्काचं, घर आमच्या हक्काचं, घर आमच्या हक्काचं, सातबारा आमच्या हक्काचा. SRA रद्द करा, बिल्डरला अटक करा.